नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. कुणबी नोंदी पुन्हा शोधण्याची मराठा समाजाची मागणी. लातूर जिल्ह्यातील मराठी समाजाच्या कुणबी नोंदी पुन्हा शोधून देण्याची मागणी गरजवंत मराठा समाजाच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील लातूर, देवणी, औसा, अहमदपूर, चाकूर, उदगीर, निलंगा, रेणापूर, शिरूर, अनंतपाळ या तालुक्यातील कुणबी नोंदी तपासून प्रत्येक प्रत ग्रामपंचायतमध्ये कळविण्यात यावी, जेणेकरून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण होऊ नये. जेणेकरून जिल्ह्यातील तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, शाळा, नगर परिषद, निबंधक कार्यालय व इतर कार्यालयातील सर्व जुने रेकॉर्ड पुनश्च तपासणीसाठी उपलब्ध करून द्यावेत. मोडी अभ्यासक ॲडव्होकेट घनश्याम रितापुरे व श्रीपाद कदम हे समाज बांधवास सहकार्य करण्यास मदत करणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील पाच सहा दोन हजार पंचवीसपर्यंत लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांच्या निगराणीखाली कुणबी नोंदी शोधण्याचे काम करण्याचे आदेश प्रत्येक तालुक्यातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांना देण्यात यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर लातूर जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी करण्यात येईल असे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी सकल मराठा समाज बांधवांना सांगितले आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.